लाज वाटते, लाज वाटते.
लाज वाटते, लाज वाटते.
अरे, या भ्रष्टाचाराच्या खड्ड्यांची आम्हाला लाज वाटते.
लाज वाटते, लाज वाटते.
30 वर्षापासून अशाच पडलेल्या खड्डे.
लाज वाटते, लाज वाटते.
अरे, 30 वर्षापासून या निमाणीची अशी हालत पाहून आम्हाला लाज वाटते.
लाज वाटते, लाज वाटते.
मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यावर 1.5 कोटी रुपये खर्च होतात याची आम्हाला लाज वाटते.
लाज वाटते, लाज वाटते.
मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यावर तुकार भ्रष्टाचारी अधिकारी कर्मचाऱ्यांची आम्हाला लाज वाटते.
लाज वाटते, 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 लाज वाटते.
या मोठमोठ्या भ्रष्टाचाराच्या खड्ड्यांची आम्हाला लाज वाटते.
लाज वाटते, लाज वाटते.
होतात याची आम्हाला लाज वाटते.
लाज वाटते, लाज वाटते.
अरे, या निमाणीतल्या खड्ड्यांची आम्हाला लाज वाटते.
लाज वाटते, लाज वाटते.
अरे, इथं आमची एखादी माता भगिनी पाय मुरगळून पडते ते पाहून आम्हाला लाज वाटते.
लाज वाटते, लाज वाटते.
अरे, इथं आमची एखादी माता भगिनी पाय मुरगळून पडते खड्ड्यामध्ये, त्याची आम्हाला लाज वाटते.
लाज वाटते, लाज वाटते.
अरे, आमच्या आजी आजोबा त्यांचा पाय मुरगळून या खड्ड्यात पडतात. सगळे त्याला पाहत राहतो, पण याच्या विरोधात कोणालाच काही बोलायचं नाही. खाकी कपड्यातले आणि निळा बिल्ला असलेले यांना तर नाहीच बोलता येणार, कारण ते बिचारे इथं रोज सर्व्हिस करताय आणि कंत्राटी आहे. जर का जास्त बडबड केली तर कार्यक्रम सेट होतो, त्याच्यामुळे बोलता येत नाही. हाताची घडी आहे, तोंडावर बोल.
वाटते, लाज वाटते.
टोप्या घाला टोप्या. लाज वाटते, लाज वाटते, लाज वाटते.
लाज वाटते, लाज वाटते.
सोमा, तुझ्याकडे सहा टोप्या झालेल्या आहे, एक टोपी काढ.
लाज वाटते, लाज वाटते.
लाज वाटते, लाज वाटते. अरे, या निमाणीतल्या द्यायला आमच्याकडे 50 लाख रुपये नाही. महानगरपालिकेचे आयुक्त श्री करंजकर साहेब, करंजकर साहेब.